नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य, चेअरमन गणपतराव पाटील यांची ग्वाही. आतापर्यंत श्री दत्त साखर कारखान्यामध्ये राजकारणाचा कोणताही लवलेश येऊ दिलेला नाही. सभासदांनी नेहमीच आमच्यावर विश्वास ठेवून प्रेम दिले. यामुळेच कारखान्याच्या संचालक मंडळाची एकमतानं आणि एक विचारानं कोणतंही राजकारण न करता कारखाना आणि सभासद हिताला सर्वोच्च प्राधान्य देऊन काम करण्याची भूमिका आहे. सभासदांनी पुन्हा एकदा आमच्यावर विश्वास ठेवून काम करण्याची संधी द्यावी, असं आवाहन चेअरमन गणपतराव पाटील यांनी केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीनं आज औरवाड वजीरबाबा दर्गा येथे संवाद दौरा झाला. यावेळी ते बोलत होते. सरपंच मोहम्मद शफी पटेल हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी बोलताना राजेंद्र प्रधान म्हणाले की स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्यामुळे शिरोळ तालुका आणि कर्नाटक सीमा भागात सहकार चळवळ वृद्धिंगत झाली. त्यांनी शेतकऱ्यांची समृद्धी हाच ध्यास घेऊन काम केलं. साहेबांच्या विचारांचा, कर्तृत्वाचा वारसा आणि वैभव जपत तो आणखी वाढवण्याचं काम गणपतराव पाटील करत आहेत. क्षारपड जमीन मुक्तीची चळवळ उभारून त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनात नवीन उमेद निर्माण केली आहे. दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सभासद आणि शेतकऱ्यांसाठी विविध उपक्रम, योजना राबवण्यात येत असून शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. स्वागत व प्रास्ताविक राजाराम रावण यांनी केलं. बाबू युनुस पटेल, अहमद पाशा पटेल, रशीद पटेल, दादेपाशा पटेल, फैजल पटेल, गोपाळ राऊत आदींनी मनोगत व्यक्त करून सत्तारूढ गटाला गावचा एकमुखी पाठिंबा दिला. आभार रघुनाथ पवार यांनी मानले. औरवाड येथे संचालक भैयासाहेब पाटील, विश्वनाथ माने, अशरफ पटेल, विजय गाताडे, मुस्ताक पटेल, अरुण मंगसुळे, रमेश रावण, राजू जंगम, गौरवाड येथे जयपाल कुंभोजे, बशीर कोल्हापुरे, रावसाहेब गडगले, सरपंच सौ मोमीन, धोंडीराम चंदुरे आदी उपस्थित होते.
लगेच 24 तारखेला मतदान आहे आणि हे 4 दिवसात आम्हाला फिरणं होणार नाही, म्हणून आम्ही आधी या 118 गावामध्ये जाणं, सभासदाला भेटणं, नमस्कार करणं आणि दत्त कारखाना
सभासद हेच त्याचे त्या संस्थेचे मालक आहे. म्हणून कुठल्याही प्रकारची अडचण न ठेवता तुम्ही सभासदांनी तो तुमचा कारखाना जपण्यासाठी प्रयत्न करण्याचा प्रयत्न करावा. दत्त कारखाना.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.